आज आपण आलोय अभिनेत्री रुपाली भोसलेच्या घरी आणि गणपती बाप्पाची स्थापना इथे झाली आहे. दणक्यात तिने आगमन केलंय बाप्पाचं. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी एकदम कमाल आहे आणि तुझ्याकडे आल्यावर मी नेहमीच खुश असते. बरं, सुंदर दिसत होतीस जेव्हा बाप्पाला घरी आणलं लाल साडीमध्ये. स्थापन झालाय बाप्पा, आता इथे बसलाय मस्त त्याच्या घरामध्ये. कसं वाटतंय रुपाली?
छान वाटतंय अगं. म्हणजे दुसऱ्या वर्ष आहे, तुला तर माहिती आहे. गेल्या वर्षी सुद्धा बाप्पा आला होता घरी, पण कुणालाच सांगितलं नव्हतं, तुला सांगितलं होतं मी. पण यावर्षी असं मस्त सगळ्यांना माहिती आहे मी आलोय असं वगैरे आलाय तो, आणि छान वाटतंय मला त्याच्याकडे बघून आणि त्याला घराकडे बघून अजून जास्त छान वाटतं.
एक्झॅक्टली. आणि गेल्या वर्षी पण तू गणपती बाप्पा आणला होतास आणि कोणाला माहिती नव्हतं कारण जस्ट घर झालं होतं, मला सांगितलं होतंस तू. आणि प्रत्येकाला प्रश्न होता की अरे रुपालीकडनं गणपतीसाठी बोलवणं का नाही आलं? सो आपल्या घरामध्ये त्या काम झालं नव्हतं तरी तू बाप्पा आणलास, राईट? काय थॉट होता त्यामध्ये?
म्हणजे एकतर त्याच्याकडे ही इच्छा सांगितली होती किंवा मागितली होती की आता येशील तेव्हा, आणि मला वाटतं तो इंटरव्ह्यू सुद्धा तूच घेतला होतास. म्हणजे आता सुद्धा जे काही मी इच्छा करणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी तू म्हणशील अरे इच्छापूर्ती दर्शनात आली तू.
बोलली होती. अरे अगं
<laughs> नाही पण जेव्हा लास्ट टाइम म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी जेव्हा तू विचारलंस की काय मागशील बाप्पाकडे यावे, तेव्हा त्याला म्हटलं होतं की तू येशील आता तर कायमस्वरूपी आणि तुझ्या हक्काच्या घरी ये. आणि जेव्हा मी इथे शिफ्ट झाले, इथे शिफ्ट व्हायचं काही कारण म्हणजे ऑफकोर्स विरार टू ठाणं रोज प्रवास. आणि मी म्हटलं की यार बघूयात जरा उडी मारून बघूयात काय होतंय का. पण ऑगस्ट महिन्यात इतक्या सुट्ट्या होत्या, बँक हॉलिडेज लागोपाठ सुट्ट्या होत्या. आणि मी म्हटलं यार एवढ्या वेळात होणार नाही, बँक हॉलिडेज आहेत, सगळं सँक्शन आणि हे सगळं, मग रजिस्ट्रेशन होईल की नाही. मी म्हटलं बघू आता. म्हणजे मग आई बाबा संकेतशी बोलणं झालं, म्हटलं बघू म्हणजे आता काय आहे. मग म्हटलं गुरुजींना विचारा. मग पप्पांनी फोन करून विचारलं की समजा नाही झालं तर काय करता येईल, तर म्हणाले ठीक आहे, मग आता कायच करायचं ना, म्हणजे आता कुठे ठेवायचं. म्हटलं आत्ता मला तिथे जिथे मी आता रेंटवर राहतीये ठाण्यात तिथे नाही ठेवायचं आहे मला. आणि विरारचं घर पण आम्ही तोपर्यंत देऊ म्हणजे रेंटवरच होतं, सो आम्ही सरेंडर म्हणजे हँडओव्हर केलेलं होतं. म्हटलं बघू आता त्याच्या मनात असेल तर तो येईल. आणि त्यांनी सगळं घडवून आणलं गं. म्हणजे ज्यांची ही प्रॉपर्टी आहे, जी बिल्डर जे आहेत ते म्हणाले की हां रजिस्ट्रेशनला वेळ लागत असेल ठीक आहे, तुम्हाला बाप्पा आणायचं ना, तुम्ही चावी घेऊन टाका.
म्हणजे ते नंतर आपण करत राहू प्रोसेस वगैरे. सो मी म्हटलं हे असं होत नाही, हे काहीतरी कुठून तरी जुळाव्या लागतात गोष्टी आणि त्या घडतात. पण ते घडल्या, ते झालं सगळं आणि बाप्पा यायच्या आधी सगळं हातात आलेलं होतं. सो म्हटलं ना आता येऊन बस तू, आता छान 5 दिवस बस आणि मग तू बघ घरात काय विघ्न येणार असतील, अडीअडचणी येणार असतील तर तू बस तिकडे आणि तू सॉर्ट कर सगळं.
वा.
सो येऊन तो बसला आणि छान दिसतंय सगळं छान झालेलं.
ॲब्सोल्युटली. आणि ना रुपाली, दरवर्षी तुझ्या गणपती बाप्पाचा थाट हा बघण्यासारखा असतो. इतकं मनापासून तू बाप्पासाठी काय काय सजवत असतेस, त्याला वेगवेगळ्या गोष्टी दरवर्षी करत असतेस, राईट? या वर्षी काय सांगशील, स्वतःच्या हक्काच्या घरात तो आलाय, पण काय थाट आहे, कशी सजावट झाली आहे?
इथे आता ठाण्यात कुठे काय कसं असतं हे मला खरंच आम्हाला कोणालाच माहीत नाही. आम्ही दरवर्षी विरारहूनच मूर्ती बनवून घेतो. बरं ही पण मातीचीच आहे, बरं त्याच्यात काही प्लॅस्टर ऑफ पॅरिस वगैरे असं काही नको असलेली मूर्ती आपण, त्यामुळे इथे कुठे मिळणार, काय करणार. तर मग आम्ही असं जस्ट फेरी मारता मारता पोचलो एका ठिकाणी आणि तिथे ही मूर्ती बघता क्षणी आम्हा चौघांना असं वाटलं की नाही हीच. आणि त्याच्यानंतर म्हटलं मग आता काय करायचं. बरं मला माझे ना ते फेटे चेंज करायचे असतात मला, म्हणजे एका वर्षाला तुला माहिती आहे 5 दिवस ते फेटे चेंज केले होते.
हो हो, बरोबर.
पण बाप्पाचे कान मोठे असल्यामुळे ते तसे पॉसिबल नाही यावर्षी.
हा.
बरं ती बनवून नाही घेता आली यावर्षी, तर नेक्स्ट इयर दुसरी परत आपण जेव्हा बनवू तेव्हा त्या पद्धतीचं सगळं होईल.
हम्म.
पण ही जेव्हा चूज झाली किंवा ही जेव्हा मनात भरली ना, तेव्हा म्हटलं की नाही, ही जशी आहे तशीच आपण घरी घेऊन जायची, की हीच ती मूर्ती आपल्याला आपल्या घरी घेऊन जायची.
हम्म, हम्म.
सो अशी ही झाली. त्याच्यानंतर मग हे जे काय आहे हे सगळं जिने ही मूर्ती घडवली आहे तिने ते सगळे आयडियाज दिली की आपण असे कलर्स ठेवूयात किंवा काय.
हम्म. हम्म.
बरं पेस्टल कलर ठेवायचा, पेस्टल टोन असायला हवा हे आमच्या चौघांचं मत होतं, कारण घराचा पण टोन तसाच आहे, सगळा खूप पेस्टल आहे, खूप भडक काही नाही.
तसाच आहे. हो.
मग त्याला अजून एक कॉन्ट्रास्ट करायचा म्हणजे because <laughs> परत मी आहे, त्यामुळे मग फेटा ॲटलीस्ट एक डार्कर शेडमध्ये नेऊया, बाकी सगळं सिम्पल.
हा. हो. येस, पण काम सुद्धा चालू आहे, बिझी आहेस तू खूप, राईट? पण या सगळ्यातनं डेकोरेशनसाठी किती वेळ दिलाय? संकेतची मेहनत किती आहे, तुझी किती आहे सगळ्यात?
माझी शून्य मेहनत आहे, हे सगळं बाबांनी आणि संकेतने मिळून केलेलं आहे.
हा.
काल मी आल्यानंतर थोड्या त्या लड्या वेड्या अशा सगळ्या लावलेल्या आहेत, बाकी माझी अजिबातच काहीच मदत झालेली नाही आहे, कारण मी काल पण शूट करत होते, शूट करून मी गेले तिथे, त्यामुळे हे त्यानेच दिलेलं काम आहे.
हो. हम्म. हो हो हो.
आणि त्याच्यामुळे तो म्हणतो नाही तू मला नेहमी धावत पळतच घेऊन येत जा आणि अशीच कायमस्वरूपी बिझी राहा, कारण खूप खूप गोष्टी करायच्या आहेत आणि त्या करण्यासाठी खूप काम करायचं आहे आणि त्यासाठी ते बळ देत राहतं आणि मी काम करत राहते.
हो, ॲब्सोल्युटली. अगदीच. आणि ना तू दरवेळी म्हणजे thank you म्हणायला त्याला विसरत नाहीस. तुझं तू म्हणालीस की तो येऊन बसला होता आणि सगळं बघत होता. आता बरंच काम करतेस तू गेली 5-6 वर्ष मी न थांबता, कमर्शियल्स कामं असू दे, तुझी ब्रँड असू देत, मालिका असू दे, बरंच काय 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 चाललंय. या सगळ्यातनं एक निवांत क्षण आज जर मी तुला दिला आणि मी म्हणाले की बाप्पाला सांग काहीतरी मनातलं किंवा काहीतरी बोल, तर ते काय बोलशील आज?
बाप्पाला खरं तर खरंच सांगायचं म्हटल्यानंतर खूप गोष्टी सांगायच्या, खूप गोष्टी मनातल्या बोलायच्या. म्हणजे मला असं वाटतं की तू हे ना असं काहीतरी हळवा एक कप्पा छेडतेस आणि मला आत्ता काही ते हळवं व्हायचं नाही किंवा डोळ्यात पाणी आणायचं नाही. पण त्याला सगळंच माहिती आहे. आत्ता सगळ्यात प्रायोरिटी म्हणजे ऑफकोर्स हक्काचं घर आणि या सगळ्या गोष्टी तर होतंच. आता मोस्ट प्रायोरिटीवरती आमचा संकेत आहे, त्याचं सगळ्या गोष्टी सुरळीतपणे पार पडू देत आणि पुढच्या वर्षी इकडे तुला अजून कोणी त्याचं हक्काचं इथे दिसू देत आणि त्याचं सगळं मार्गी लागू देत, ही इच्छा आहे.
हो.
ऑफकोर्स त्याला जेव्हा योग्य वाटेल आणि छान त्याला त्याची संगिनी मिळेल असं मला वाटतं. पण हां, ही एक आहेच आहे, ती अजून बाकी आहे इच्छा.
अगदीच. येस. सो शेवटचा प्रश्न, आता जेव्हा मी घरामध्ये आले तेव्हा पाहिलं रुपाली मोदक करत होती आणि मी सरप्राईज झाले. ऑब्व्हियसली शूटिंग असतं, बऱ्याच गोष्टी असतात, आपण आपल्याकडे एक हेल्प ठेवतो, बट तुझ्याशी बोलताना मला कळलं हे कधीच नसतं तिच्याकडे, ती सगळं स्वतः करते. रुपाली, कसं जमवून आणतेस?
नाही नाही, मी स्वतः काही करत नाही.
आणि आई आणि तू obviously, but not easy.
आई, हा, मी <laughs> आई करते. आई आणि प्राऊडली सांगते की बघा मी या वयाचे पण बघा किती किती माझ्यामध्ये एनर्जी आणि मी किती काय करते.
हां. हो.
बट ऑफकोर्स ती करते. ती सकाळी उठल्यापासनं ते रात्री झोपेपर्यंत तिचं सगळ्या गोष्टी असतात. आणि आपण म्हणतो ना की आई आहे ना, मग काही टेन्शनच नाही, आई करणार. सो त्या हिशोबाने ती आमची सुपर वुमन आहे. आणि म्हणजे मग माझा डब्बा म्हण किंवा सगळ्याच गोष्टी. आज मी इतकी सातत्याने, तू म्हणालीस की आज नॉनस्टॉप तू काम करतेस, सो त्या काम करत असताना तुमची तब्येत खूप महत्त्वाची. सो ते तब्येत तेव्हाच महत्त्व म्हणजे व्यवस्थित राहू शकते जेव्हा तुम्हाला घरचं जेवण मिळतं. बाहेरचं खाणं मी अगदीच नाही खात. त्यामुळे मला आई न चुकता आज एवढी वर्ष झाली आहे, माझा सगळा घरचा डब्बा असतो सेटवर. मी कुठेही शूटिंगला जाऊ दे मग, आणि मी कितीही वाजता जाऊ दे, म्हणजे अगदीच जर मी तिला म्हटलं की मम्मी उद्या मला 5 वाजता निघायचं आहे, तर ती 3 वाजता उठूनही सगळं सगळं करून मला देते. त्यामुळे आणि कोणीतरी वेगळ्या माणसाने स्वयंपाक केलेला मग चौघांना, तिला स्वतःलाच नाही आवडणार. त्यामुळे मग बरं उभं राहून ती सांगणार नाही ऐसा नाही करणे का, ये ऐसा करणे, मग बरं कशालाच ठेवायचं. बाकी मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे केर काढणं म्हण, लादी पोछा करणं म्हण, भांडी घासणं म्हण, ह्यानी एक्सरसाइज सुद्धा होते ग. म्हणजे आज टचवूड बाप्पाच्या कृपेने, देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आज कुणालाच म्हणजे एकही गोळी नाही सुरू.
नाहीये.
म्हणजे खरंच टचवूड, म्हणजे नाहीतर एवढं सगळा पल्ला गाठणं पॉसिबल नव्हतं.
खरंच पॉसिबल नाही.
पण मला असं वाटतं की ही जी काही हे खाली जाऊन वॉक करत नसतील किंवा बाकी या सगळ्या गोष्टी पण ही जी काही सततची त्यांची एक्सरसाइज सुरू असते ना, त्याच्यामुळे पण ते हेल्दी राहतात. आणि शी is happy.
तिला मी हजार वेळा, म्हणजे आत्ता मला वाटतं म्हणजे लोकांना वाटेल बाई की काय पोरगी आईला काम करत नाही. नाही, मी विचारलंय तिला, म्हणजे मी इथे साक्षीदार उभे करू शकते. परवाच सांगितलं मी तिला, बघ काही कोणतरी, ते म्हणे नाही नाही ते काय वेळेत येत नाहीत आणि मग पाहिजेच असं करत नाहीत, मग हे करायला सांगितलं तर मग ते एक्स्ट्रा घेतात, सगळं तिचं ठरलेली आहेत उत्तरं.
ठरले उत्तर.
सो जेव्हा तिला वाटेल की नाही आता मला हवी, तेव्हा आपण करायचं.
ॲब्सोल्युटली. आणि हे खरंच खूप मस्त आहे Rupali, thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या.
बाकीच्यांचा बिग बॉस वेगळा असेल, आमच्या घरातला तो आहे.
वेगळा बिग बॉस आहे घरामध्ये. येस,
ती आदेश देते बिग बॉस.
मीच करणार सगळी कामं, असं आहे तिचं. पण रुपाली, गणपती बाप्पा तुझ्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करू दे ही मी प्रार्थना करीन. Thank you so much. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya.
Thank you so much.
Thank you so much, thank you.